नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 4 वर्षाच्या मुलीसाठी घागरा-चोली. आजचा आपला रंग आहे निळा, रॉयल ब्ल्यू कलर आहे. तर आता हे मी 2 मीटर कापड घेतलेलं आहे, त्याला 2 फोल्ड करून घेतलेलं आहे. 2 फोल्ड नाही, सॉरी 4 फोल्ड आहे हे कापड. आणि आता ह्याला मी 9 वर मार्किंग केलेलं आहे. हे कशासाठी, तर मी हा फ्रीलवाला घागरा बनवणार आहे. खाली लेयर्ड घागरा, सॉरी लेयर्डवाला घागरा. तर ही 9 इंचाची एक पट्टी काढलेली आहे, म्हणजे 2 पट्ट्या आहेत त्या. आणि ह्या 10 इंचाची एक पट्टी काढते आहे. अशा मी टोटल 10 इंचाच्या 4 पट्ट्या काढलेल्या आहेत. आणि 9 इंचाच्या 2 पट्ट्या, लक्षात ठेवा, 9 इंचाच्या मी 2 पट्ट्या काढल्या आहेत आणि 10 इंचाच्या 4 पट्ट्या काढलेल्या आहेत. तर आपलं हे खालचं लेयर्ड घागऱ्याचं हे कटिंग झालेलं आहे. तर ह्या 9 इंचाच्या 2 पट्ट्या आहेत, ती वरची लेअर असणार आहे आणि ह्या 4 पट्ट्यांची खालची लेअर येणार आहे. आता आपण टॉप पार्टचं कटिंग करायला घेऊया. आता हे उरलेलं जे कापड आहे ते मी मोजते, तर ते 10 इंच आहे, तर त्याच्यातच मी आपला ब्लाऊज बसवणार आहे. शोल्डर 4.5 टाकले, मुंढा 4.5 टाकलेला आहे, छाती 5.5 प्लस 1.5 इंच 7वर मार्किंग केलं आहे आणि कमरेचं मी 6 इंचावर मार्किंग, 6.5वर मार्किंग केलेलं आहे. गळ्याची खोली आपण 3 इंचावर टाकलेलं आहे. इथे आपल्याला गळा टाकायचा नाही आहे, त्यामुळे सरळ स्ट्रेट कट करून घेते मी इथे फक्त. तर हे मी 2 भाग केलेले आहेत, ह्याला मी वेगळा अस्तर लावणार नाही, ह्याच्यातलंच लावणार आहे म्हणून. आता हा पाठचा भाग तयार करते आहे, त्याच्यामध्ये पण मी पाठीमागे नाड्या लावणार आहे, त्यामुळे मी 2 इंच पाठून कट करते. हे बघा, पुढील भाग ठेवला आहे आणि मग 2 इंचावर मार्किंग करून कट करते. आणि जिथे आपली मुंड्याची खोली येते ना तिथपर्यंत, म्हणजे अशी छोटीशी पाठीमागे 2 पट्ट्या येतील बस. आणि त्या पट्ट्यांना आपल्याला 3 ते 4 आपण अशा रश्शा बांधणार आहोत. ते आता गरब्यामध्ये तसेच असतात बघा ब्लाऊज. तर हा आपला पुढील भाग आहे, हा मी दाखवते बघा. हा आता मी एकावर एक ठेवून हा शिवून उलटवून घेणार आहे. तसंच आता हा पाठील भाग आहे, हे 4 चौकोनी तुकडे आहेत जे ह्या पाठीमागे ह्यांच्या त्या रश्शा लागणार आहेत आणि हा आपला ब्लाऊज तयार होणार आहे. आता आपण पुढे काय करणार आहोत, मला ना समोर एक फ्लॅप लावायचा आहे. आता ही डिझाईन आलेली आहे फार, तर त्याच्यासाठी मी 4 इंचावर खाली मार्किंग केलेलं आहे, सरळ रेष मारतीये आणि त्याच्यावरती आपला टॉप पार्ट ठेवून घ्यायचा. आणि आपली टॉपची उंची 10 इंच होती की नाही, मग मी 10 इंचावर हे मार्किंग करते. तिथे आपल्याला शोल्डर टाकून घेऊया 4.5 इंच, मुंढा टाकूया 4.5 इंच ह्याची गरज लागणार नाही आहे, पण आपण टाकून घेऊया आधी. आता इथे काय करायचे, गळा रुंदी आपली 2 इंच आहे ती टाकायची आहे आणि पुढे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे शोल्डरसाठी, शोल्डर पट्टी. इथे मी गळ्याचा आकार दिलेला आहे व्ही आणि शोल्डरच्या इथून सरळ स्ट्रेट लाईन खाली मारायची, कारण हा आपला समोरून फ्लॅप येणार आहे. तुम्ही बरेचसे ड्रेस असे बघितले असतील घागरा-चोली. तर हा सरळ स्ट्रेट फ्लॅप आलेला आहे आणि खाली त्रिकोणी आकार द्यायचा, त्रिकोणी आकार. आणि आता हे आपण कट करून घेऊया हा फ्लॅप. कळलं नसेल तर परत मागे रिवाइंड करा आणि परत बघा. हे पहा, हे आता माझं कट करून झालेलं आहे हा फ्लॅप. आता हा मी काय करणार आहे दाखवते तुम्हाला. बघा, असा असा लागणार आहे हा ह्याच्यावर पुढील भागाला. आता काय करूया, मी जे आधी बघा ब्रॉकेटचे कपडे जॉईन करून घेतले होते ना, त्याच्यावर मी हा फ्लॅप ठेवते आहे. मला रंगीत हवं आहे ना समोर डिझाईन, म्हणून. तुम्ही नाही ठेवलं, तुम्ही निळ्या कपड्यांवर केलं तरी चालेल किंवा दुसऱ्या रंगाचं कापड घ्या त्याला कॉन्ट्रास्टमध्ये. तर हा फ्लॅपचं Cutting माझं झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया फ्लॅप. तर फक्त गळ्याला शिवायचं आणि साईडला स्ट्रेट शिवायचं आहे, कारण आपल्याला पलटवायला पाहिजे ना जागा. तर इथे बघा, ह्या मी रश्शा घेते मॅचिंग, निळ्या रंगाची रशी घेतलेली आहे. ही मी 10-10 इंचावर कट करून घेते रशी. आणि आता ती रशी शोल्डरच्या इथे ठेवायची आहे आणि आता शिवून घेऊया आपण. लक्षात ठेवा, जिथे मी रशी लावले तिथे डबल स्टिच मारून घ्या, डबल शिलाई, नाहीतर ती रशी निघू शकते. आणि आता आपण हे सरळ शिवून घेऊया. एक्स्ट्राचं कापड आपण कट करून टाकूया, गळ्याला नॉचेस टाकूया आणि मग हे आपण उलटं करून घेऊया. ते उलटं करण्यासाठी मी खालचा बाजू शिवलेली नाही आहे. तर आता इथे बघा मी नॉचेस टाकते आहे. परत कॉर्नरचे टोकं पण कापून टाकायची, नाहीतर ते जाड जाड होतं फार. आणि आता हे उलटं करून घेतलं, बघा किती सुंदर दिसते आता ते. आणि आता ह्याला बारीक किनारीची शिलाई मारून घ्यायची साईडने. त्याच्या अगोदर जे ओपन बाजू आहे ना ती आतमध्ये आपण टाकून अर्धा अर्धा इंच आतमध्ये टाकायची आणि शिलाई मारून घ्यायची. नाही जास्त फिनिशिंग आली तरी काही हरकत नाही, कारण आपण त्याला ना वरनं लेसच लावणार आहोत, त्यामुळे ते दिसणार पण नाही एवढं जास्त. त्यामुळे जसं जमेल तसं ना तुम्ही ते आतमध्ये घुसवून टाका फक्त बस.
हे असंच्या असं लावलं ना तरी चालेल, लेस नाही लावली तरी चालेल, पण लेस लावून अजून सुंदर लुक येतोय त्याला, तुम्ही पुढे पाहालच. आता ही आपली किनारीची शिलाई बघा मारून झालेली आहे आणि आपला फ्लॅप संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपण ना आपला टॉप पार्ट करायला घेऊया. हे पहा छान दिसतोय. आता हे बघा, हे दोन भाग मी केले होते. आता हे जस्ट शिलाई मारायचे मुंढ्याला आणि शोल्डर आपल्या गळ्याच्या इथे आणि खाली कमरेला शिलाई मारायची आणि उलटं करून घ्यायचं आहे नॉचेस पाडून. हे पहा, इथे आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. आता मी त्याच्यावर तो फ्लॅप ठेवून घेते आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, हा टॉप पार्ट ना आपण त्याचा मिडल भाग काढायचा आहे, त्याला फोल्ड करून त्याचा मिडल पार्ट काढायचा आहे. चॉकने मार्किंग करून घेऊया आणि तसंच त्या फ्लॅप्सला पण फोल्ड करून त्याचा मिडल पार्ट काढायचा आहे आणि तो बरोबर तिथे मधोमध ठेवून द्यायचा व्यवस्थित आणि कडेने किनारीची शिलाई मारून घ्यायची. चला, आपला फ्लॅप लावून झालेला आहे. आता ही बघा, ही मी लेस तुम्हाला दाखवते जी मी मिशोवरून मागवलेली आहे. हीच लेस मला दुकानामध्ये 50 रुपये मीटरने मिळत होती, तर ही लेस मला मिशोवर काहीतरी 216 रुपयाला मिळालेली आहे. आणि बघा क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि त्याचे आरसे आहेत ना ते ओरिजिनल आरसे आहेत. तर हिची लिंक आहे ना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि खूप स्वस्त आहे लेस, तुम्ही घ्या, बिनधास्त घ्या आणि क्वालिटी एक नंबर आहे या लेसची. जेवढे जेवढे मी प्रॉडक्ट मागवलेत ना सगळे छान मिळालेत मला मिशोवरून जे आलेले आहेत ना. म्हणजे आता मी नवरात्रीसाठी जेवढे प्रॉडक्ट मागवले आणि <laughs> ॲक्च्युली नवल म्हणजे प्रत्येक दिवसाला एक प्रॉडक्ट येतोच येतो. इथे काय करायचं आहे, त्या आरशावर तुम्ही शिलाई अवॉइड करा, शिलाई नका मारू, नाही तर तुमची सुई तुटेल. तेवढा भाग तुम्ही हात शिलाई मारून तुम्ही कवर करू शकता. कडेला तुम्ही शिलाई मारून घ्या टर्नवर, पण जो मध्ये येतो बघा फोल्ड, तिथे तुम्ही हाताने शिलाई मारून घ्या, हात शिलाई.
तर हे बघा, मी हा अशी ही लेस हे करून घेतलेली आहे पलटवून, कारण हा एक अख्खा पॅच महाग पडतोय, पण असा आपण स्वतः पॅच तयार करून त्याच्यावरती लेस लावलीत ना तर ही तुम्हाला लेस आता 9 मीटर मिळालेली आहे. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी ही वापरू शकता, म्हणून मी लेस घेतली. बघा लेसने काय खरंच खूप सुंदर लूक आलेला आहे. तर आता इथे आपली ही लेस लावून झालेली आहे आणि आता तुम्हीच कमेंट करून मला सांगा की हे किती कसं दिसतंय म्हणून. तर आता आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट तयार करून घेऊया. तर हे जे 4 चौकोन होतं ना त्याला मी 4 रश्शा लावणार आहेत. एक 8 ते 10 इंचाच्या रश्शा कापून घ्या तुम्ही आणि त्याला कडेला तुम्ही लटकन लावा. मी लटकन लावतानाचं नाही दाखवलेलं आहे कारण व्हिडिओ खूप वाढत जातो मग पुढे. आपण लटकनचं कधीतरी नंतर पण बघूया आणि मी दाखवते मध्ये मध्ये लटकन, तर ते सोपे आहेत बघायचं, म्हणजे एवढं काही नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता मी हे 2 मार्किंग करून घेतलेले आहेत इथे सेम सेम. तर आता आपण बघा 3 बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. मध्ये बघा ती रशी टाकली मी, आता परत दुसरी रशी टाकली आणि रशीच्या इथे जरा चांगलं शिलाई मारा, म्हणजे ती निघू नये म्हणून जरा मागे पुढे करून लॉक केलं तरी चालेल. तर आता हे 3 बाजूने मी शिवून घेणार आणि कोपऱ्याचे जे टोकं आहेत त्याला नॉचेस पाडून घेणार आणि हे उलटं करून घेऊया आपण. आणि उलटं करून झालं ना की परत किनारीची शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ती रशी एकदम फिक्स होऊन जाईल आणि निघणार नाही. तर अशी ही दोन्ही भाग आपण तयार करून घेऊया. आता इथे पाठील भाग पण आपला तयार झालेला आहे. आता आपण तो पुढील भागाला जॉईन करून घेऊया. इथे मी 1 इंचावर शिलाई मारून घेते फिटिंगची. तुम्ही तुमच्या मुलीच्या साईजप्रमाणे फिटिंग द्या, कारण हा फिटिंगवालाच असतो ब्लाऊज, खूप सुंदर दिसतो व्यवस्थित बसलेला, जरा पण ढिला ढाला चांगला नाही दिसत हा. त्यामुळे छान व्यवस्थित फिटिंगलाच ठेवा. हवं तर आणखीन अर्धा इंचावर लूजिंगची शिलाई मारा की पुढे मागे जाऊन ते लूज करू शकता तुम्ही, कारण हा काय वर्षातनं एकदा घालणार तुम्ही. पण याच्यावर तुम्ही आणखीन एक असं सेम वेगळ्या रंगाचा टॉप शिवलात ना तर तो इतर वेळेला पण ती घालू शकते. कॉन्ट्रास्टमध्ये सफेद रंगाचा किंवा असा तुम्हाला जो आवडेल त्या रंगाचा तुम्ही शिवू शकता. आता हे बघा इथे आपला संपूर्ण ब्लाऊज तर तयार झालेला आहे आणि मला तुम्हीच सांगा कमेंट करून की कसं. आता आपण घागरा शिवायला घेऊया. त्याच्यासाठी ज्या 9 इंचाच्या ज्या पट्ट्या होत्या ना त्या मी घेतलेल्या आहेत. 2 पट्ट्या होत्या त्या, त्या आता मी एक बाजूने जॉईंट करून घेते, डबल टिप मारून घेते त्या पट्ट्यांना. आणि आता त्याला ना प्लीट्स टाकून घेऊया अर्धा अर्धा इंचाच्या. तर ह्या संपूर्ण मी प्लीट्स टाकून घेते आहे इथे.
चला तर इथे आपले टॉप हे स्कर्टला प्लीट्स टाकून झालेले आहेत. एक लेअर तयार झालेली आहे आपली इथे. आता आपण दुसरी लेअर तयार करायला घेऊया. आता मी दुसऱ्या लेअरसाठी बघा मी 10-10 इंचाच्या 4 पट्ट्या काढल्या होत्या, पण इथे मी चारही पट्ट्या जॉईन करणार नाही आहे. इथे ना मी फक्त 3 पट्ट्याच घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चारही घेऊ शकता. जराशा प्लीट्स जवळजवळ घ्या. मी फक्त 3 पट्ट्याच घेतलेल्या आहेत. मला असं वाटलं की चौथी नको घ्यायला, म्हणून खूपच जास्त हेवी होईल ते. मोठ्यांसाठी ठीक आहे, लहान मुलींसाठी 3 पट्ट्या ओके वाटल्या मला. तर मी आता ह्या 3 पट्ट्या जॉईन केलेल्या आहेत आणि आता त्यांना मी प्लीट्स टाकते आणि हे मी डायरेक्ट ना वरच्या लेअरला जॉईन करूनच प्लीट्स टाकते, म्हणजे आधी प्लीट्स नाही टाकून घेतलेले आहेत, डायरेक्ट वरची लेअर ठेवली आहे खाली आणि तिच्यावर ही दुसरी लेअर ठेवते 10 इंचाची. आणि बघा मी मध्ये गॅप 1-1 इंचाचा ठेवून छोटी अर्धा इंचाची प्लीट टाकली आहे, त्यामुळे मला परफेक्ट हे कापड पुरलेलं आहे. जर तुम्ही चारही पट्ट्या घेतल्यात ना तर जरा जवळजवळ प्लीट्स टाका, चारही पण घेऊ शकता, असं काही नाही. मी 3 घेतल्या, तुम्ही 4 घेऊ शकता. तर झालेले आहेत बघा, दुसरी लेअर पण आपली तयार झालेली आहे. मला जास्त गॅदर्डवाली नको होती, थोडीशीच हवी होती, म्हणून हे बघा कमी आहेत प्लीट्स खाली दिसतात आहेत, पण छान वाटतंय कारण मला ना वरती त्याच्यावर एक लेस लावायची आहे, कवड्याची लेस मी लावणार आहे. मी बघते आता ही छान दिसेल की ती छान दिसेल, तर मला ती छान वाटली कवड्याची लेस, तर म्हटलं ही लावूया आपण. तर म्हणून मी त्या कमी प्लीट्स टाकल्या जरा खाली. तर आता ही संपूर्ण मी लेस याला लावून घेते आणि खालून आपल्याला संपूर्ण त्याला दुमडपट्टी पण लावून घेऊया. हे पहा इथे आपली लेस लावून झालेली आहे. कडेला कवड्या ठेवू नका, त्या शिलाईमध्ये जातील आणि उगाच सुई तुटेल तुमची, म्हणून जी काही एक्स्ट्राची असेल तर सरळ कापून टाकायची ती. आता आपले बघा दोन्ही लेअर लावून झालेले आहेत आणि आता आपण काय करूया, साईडने शिलाई मारून घेऊया आणि जॉईन करून घेऊया तो स्कर्ट आणि डबल टिप मारून घ्या तुम्ही इथे. आणि नंतर मग आपण वरती कमरेची पट्टी लावून घेऊया 1 इंचाची, की होऊन जाईल परफेक्ट स्कर्ट. इथे डबल टिप आपली मारून झालेली आहे. आता जे काही उरलेलं कापड होतं ना त्याची आता आपण कमरेची पट्टी काढून घेऊया. बघा सगळा 2 मीटर कापड लागलेला आहे आणि ह्या कापडाचा पन्ना आहे ना 36चा पन्ना आहे. आता हे बघा इथे मी खाली दुमडपट्टी पण टाकून घेते आहे. मला कमेंट करायला विसरू नका की कसा झालेला आहे स्कर्ट टॉप, आणि हाईप करायला पण विसरू नका, म्हणजे माझा व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोहोचेल. तर खाली आता आपली ही दुमडपट्टी मारून झालेली आहे. आता वरती आपण कमरेला बेल्ट लावून घेऊया. त्याच्यासाठी जे काय उरलेलं कापड होतं ना ते मी घेते आहे.
हे पहा, हे एवढं उरलं होतं तर हे घेते आहे. आता ही पट्टी ना रुंदीला 3.5 इंचाची करायची आहे आणि लांबीला आपण किती घ्यायची आहे, जेवढी आपला कंबर आहे तेवढी त्याच्या डबल करून घ्यायची आहे. आता हे बघा, इथे मी मोजून घेते आहे, जी काही असेल त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घ्यायचे, कारण कमरेला आपण कडेला आपण दुमडपट्टी टाकणार आहोत म्हणून. हे पहा, इथे मी 1 इंच जास्त घेतली आणि कट करून घेऊया. आणि कधी असं लावताना असं वाटतं, कधी कधी होतं की बाबा पट्टी कमी पडते आणि खालचं घेर जास्त होतं, तो एखादी प्लीट्स टाकून द्यायची तिथे, काय एवढं हे नाही आहे, प्रॉब्लेम नाही होत त्याच्याने काय. आता ही बघा, इथे कडेला मी दुमडपट्ट्या मारून घेते, कारण त्याच्यातून आपल्याला नाडी टाकायची आहे किंवा इलास्टिक टाकायचं आहे, तर त्याच्यासाठी तो जागा ओपन ठेवायची आहे. आणि आता ही फोल्ड करायची पट्टी, कडेने शिवून घ्यायची आणि आपल्या घेराला जॉईन करून घ्यायची. आता इथे आपल्याला ना पट्टी लावून घ्यायची आहे कमरेची. तर मी बघतीये की कडेची शिलाई कुठे आली, जिथे शिलाई आली होती, जॉईंट आला होता, तिथूनच मी पट्टी लावायला सुरुवात करते आहे. म्हणजे तो भाग आपला कडेला जाईल जॉईंटवाला, समोर सेंटरला नाही येणार म्हणून. तर आता ही पट्टी आपण संपूर्ण लावून घ्यायची आणि नंतर तिला आतमध्ये फोल्ड करून, शिवलेला भाग आतल्या बाजूला फोल्ड करून त्याच्यावर एक डापटीप पण मारून घ्यायची. तर इथे पहा, आपला हा संपूर्ण स्कर्ट तयार झालेला आहे आणि रंग बघा किती सुंदर दिसतोय निळा. ह्याला तुम्ही अजून काही तुम्हाला खाली पण बॉर्डरला लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. ती जी दुसरी लेस आहे तशीवाली लेस लावू शकता, किंवा जी मी ब्रॉकेटची तयार केली होती पट्टी ती पण लावली तरी अजून छान दिसेल. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला कमरेपेक्षा 1-2 इंच कमी इलॅस्टिक घ्यायचं आणि लावून टाकायचं तिथे. हे बघा, दोन्ही आपलं तयार झालेलं आहे आणि किती सुंदर दिसतोय बघा तो ब्लाऊज त्याच्यावर. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याच्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि